सोलापूर जिल्हा परिषद अनुकंपा भरतीत 49 शिपाई, 21 ग्रामसेवक, पारदर्शकतेचं उदाहरण, सीईओ जंगम यांचा दावा. जिल्हा परिषदेच्या अनुकंपा भरती प्रक्रियेत 49 उमेदवारांनी शिपाई पदासाठी तर 21 जणांनी ग्रामसेवक पदासाठी पसंती दर्शवली आहे. ही भरती पारदर्शक पद्धतीने राबविण्यात आल्याचा दावा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा भरती उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये 73 जणांना गतवर्षीच्या 20% रिक्त जागावर तर 51 जणांना चालू वर्षाच्या जून अखेर 10% रिक्त जागावर नियुक्ती देण्यात आली. मुख्य भरती तपशील पुढीलप्रमाणे: परिचर गट ड शिपाई 49 जण, ग्रामसेवक 21 जण, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक 14 जण, कनिष्ठ अभियंता 12 जण, वरिष्ठ सहाय्यक 4 जण, विस्तार अधिकारी सांख्यिकी 1 जण, अंगणवाडी पर्यवेक्षिका 1 जण, उपशिक्षक मराठी 4 जण, आरोग्यसेवक 40% 10, आरोग्यसेवक 50% 7, औषध निर्माण अधिकारी 1 जण. जंगम म्हणाले, अनुकंपा भरती ही उमेदवारांचा हक्क आहे, त्यावर कोणतीही मेहरबानी नाही. ही भरती निव्वळ न्याय आणि पारदर्शक प्रक्रिया होती. ही प्रक्रिया गेल्या 5 वर्षातील सर्वात मोठी अनुकंपा भरती असून उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार व इच्छेनुसार नियुक्ती देण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
ओके.